नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आमच्या घरच्या मळ्यामध्ये थोडंसं एका झाडावरती हा मिलीबग दिसलेला आहे. उष्णता वाढल्यामुळं पावसानंतर जमिनीतील मिलीबग वरती आला. शिवाय थोडंसं उष्णता वाढल्यामुळं हे मावा पण थोडा थोडा दिसायला लागलेला आहे, थोडा थोडा मावा आणि किडी. ह्यासाठी आज आम्ही आपलं इकॉन बी केअर एकत्र घेतलेलं आहे, 2 ml 2 ml आणि स्टिकॉन घेतलेलं आहे एकत्रित. आज फवारणी घेतोय. आजची तारीख आहे 8/8/2024, ऑगस्ट महिना चालू आहे. तर नक्कीच आपण पाहू 2-3 दिवसामध्ये काय बदल होतात या ठिकाणी. ओके, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या आमच्या पेरू पिकासाठी आम्ही हे जे प्रोडक्ट आहे इकॉन बी केअर आणि स्टिकॉनची एकत्रित फवारणी घेतली होती आपण मिलीबगसाठी. आमच्या या झाडावरती आपण मिलीबग आला होता. यापूर्वी पण याचा व्हिडिओ आपण काढला होता अगोदर, ज्या दिवशी फवारला त्या दिवशी. आपण पाहू शकतो पूर्णपणे मिलीबग वाळून गेलेला आहे, कुठेही राहिलेला नाही आहे. बरोबर, पूर्ण वाळून गेलेला आहे, कुठेही जिवंत नाही, काळा पडून पूर्ण म्हणजे काहीच राहिलेलं नाही आहे. हे पूर्ण कंट्रोल झालं आहे. त्याचबरोबर आपण थोडासा मावा आणि थ्रिप्स पण आला होता या पानावरती, इथंसुद्धा कुठेही राहिलेलं नाही, एकसुद्धा थ्रिप्स किंवा लाल काळा मावा आणि ते आलं होतं, काही राहिलेलं नाही. म्हणजे पूर्णपणे कंट्रोल आपल्याला या पेरू पिकामध्ये मिलीबग असेल किंवा थ्रिप्स असेल मिळालेला आहे. तर तुम्ही पण तुमच्या पिकामध्ये अभ्यास करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.